मामा, राम राम.
राम राम.
आपलं नाव?
श्याम भाऊराव राठोड.
गाव?
नानगावाडी नंबर 1.
तालुका, जिल्हा?
जिल्हा जालना, तालुका जालना.
तुम्ही सुपर टार्गेट हे वाण लावलं होतं?
लावलेलं, 2 वर्षापासून लावतो.
कसं आलं आहे आपल्याला?
नंबर एक आरो दिला, 18 दिले पुन्हा.
18?
एकरी, हो.
किती बाय किती लागवड?
4 बाय.
4 बाय?
हा.
4 बाय 2.
2 फुटावर, हो.
जमीन बागायती, कोरडवाहू?
बागायती.
बागायती. आणि किती खताचे डोस?
त्याला खताचे 3 डोस झाले.
3 डोस. आणि फवारण्या?
फवारण्या झाले 3.
3 फवारण्या. वेचायला कसं वाटलं?
नंबर 1, सोपं गेलं.
सोपं गेलं.
हो.
कापूसाचं वजन?
कापसाचं वजन नंबर 1.
वजनदार कापूस भरतो?
हो, वजनदार कापूस आहे. 18 क्विंटलचा ॲव्हरेज निघलं डायरेक्ट.
तर फडदडीला याला काही हे नंतर?
काही अडचण नाही आली. आताही फडझड चालू आहे तरी नंबर 1 आहे.
आता तुम्ही या वाणाबद्दल खुश आहेत समजा?
खुश आहे, समाधान आहे. आपल्याला 4 बॅग घ्यायचे आता डबल.
या वर्षी चार बॅग घ्यायच्या.
या वर्षी हो.
तुम्ही जे 4 बॅग घेता तसं पुढच्या अजून पुढच्या माणसाला सांगता का शेतकऱ्याला?
हो, आपल्या म्हणजे आपल्या क्षेत्रामध्ये 12 एकर आणि आपल्याला आपल्या इथंच 8-10 बॅग जाणार ते.
अच्छा.
नंबर 1. आम्ही 3 भाऊ आहे.
अच्छा.
हो.
म्हणजे वाणाबद्दल तुम्ही समाधानी आहे?
समाधान, खुश आहे लगे, अडचणच नाही त्या बागामध्ये.
धन्यवाद.
नंबर 1.